चला तर मित्रांनो, आजचा हा प्रश्न आहे 2 भागिले 2 भागिले 2 भागिले 2. प्रश्न तसं पाहायला गेलं तर फार सोपा आहे आणि आपण सोपा आहे, पण पहा सोडतो आपण कसा. बे एक बे, बे एक बे करतो, बे एक बे, बे एक बे करतो आणि आपलं उत्तर किती आणतात 1 छेदस्थानी 1. परंतु पहिला पर्याय 1 असेल आणि आपलं उत्तर चुकलेलं असेल. तर पहा हा प्रश्न सोडवायचा कसा. पहा पोरांनो, अतिशय सोपी पद्धत सांगतो, तुमचा 1 मार्क 100% तुम्हाला मिळेल. काय करायचं माहिती पहा, पहिला 2 जशास तसा लिहायचा, छेदामध्ये रेष ओढायची. काय केलं आपण, पहिला 2 जशास तसा लिहिला, छेदामध्ये रेष ओढली आणि नंतरचे जे 2 आहेत 3 वेळा आलेले, तर 2 गुणाकारामध्ये 2 गुणाकारामध्ये 2 करूया. पहा आता काय होईल, बे एक बे, बे एक बे, शिल्लक काय राहील 1, छेदामध्ये बे दोन्ही 4, 1 छेदामध्ये बे दोन्ही 4, 1 छेदस्थानी 4 उत्तर येईल, किंवा 0.25 हे आपलं काय असेल उत्तर असेल. जसा पर्याय तसं उत्तर. तर हा प्रश्न तुम्ही सोडवायचा आहे आणि या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.